ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे असा काही खुलासा झालेला आहे आणि आता अश्विनला फसवू पाहणाऱ्या या मूर्ख प्रियाची सायलीने हकलपट्टी केले. मधुभाऊंनी जानकीचं सत्य उलगडताच त्यासोबत प्रियाचं कसं सत्य समोर आलंय, काय पुरावे आलेत इकडे आता सायलीसमोर आणि त्यानंतर ते सगळे पुरावे पूर्णाजी आणि कल्पना समोर आणत त्यांच्या संमतीने प्रियाची हकलपट्टी थोबाड फोडून कशी केले सगळं पाहू. इकडे आता कल्पना आणि मूर्ख अश्विन दोघंजणं मूर्खाच्या वर्तान प्रकार करत आता इकडे या सगळ्यामध्ये प्रियासोबत लग्नासाठी नटाटलेले असतात. प्रियाला या सगळ्यामध्ये सून घेऊन घेण्याची कल्पनाला जन्माची घाई झालेली असते, त्यामुळे ती आता लगेचच प्रताप आल्यावरती विषय काढते. आपल्या तन्वीने इतका त्याग केला, आपल्या तन्वीने आता इकडे आपल्या घरासाठी त्याग करत या घरात येण्यासाठी अश्विनसोबत लग्नाचा निर्णय घेतलाय. आणि मग प्रताप म्हणतो, हे बघ अश्विन, जे प्रकार अर्जुनच्या बाबतीत झाला तो प्रकार मला तुझ्या बाबतीत व्हायला नको आहे, त्यामुळे तू मला आधीच सांग जर तुझ्या मनामध्ये काही वेगळं असेल तर. त्यावरती अश्विन सांगतो, ज्या परिस्थितीमधून आत्ता तन्वी चाललेली आहे त्या परिस्थितीमधून मी याच्या आधीसुद्धा गेलेलो आहे, म्हणून मला माहिती आहे की अशा परिस्थितीमध्ये माणूस एकटं पडतो आणि कोणीतरी त्याला पाहिजे. आणि खरं सांगू का, तन्वी खूप चांगली मुलगी आहे, या घरासाठी योग्य सून आहे, म्हणून मी तिच्यासोबत लग्नाला तयार आहे. सायली हे सगळं ऐकते, कल्पना चिडते, सायलीला खाली घेऊन येते आणि तितक्यात अर्जुन येतो आणि कल्पना म्हणते, बोल, तू आमची जासूसी करतेस आणि तू काय ऐकलंस ते पहिलं मला सांग. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, मी फक्त इतकंच ऐकलं की अश्विन भाऊजी आणि तन्वीच्या लग्नाची गोष्ट. अर्जुन हे सगळं ऐकतो, त्यावरती कल्पना म्हणते, हो. अश्विन म्हणतो, करणार आहे मी तन्वीसोबत लग्न. दादांनी तिच्यासोबत खूप मोठी फसवणूक केली आणि ही फसवणूक मला नाही बघवत आहे. तिच्यासोबत केलेला हा गैरप्रकार मी माझ्या ह्याच्याने पूर्णपणे तिला आता व्यवस्थित बरं करण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला काय माहिती ती कोणत्या डिप्रेशनमध्ये आहे, तिला या सगळ्यामध्ये किती त्रास होतो, तुम्हाला काही काही माहिती नाही आहे आणि म्हणून तुम्ही तिच्या बाबतीत हे सगळं करताय. पण ती ज्या डिप्रेशनमधून चाललेली आहे ना, त्यामधून तिला बाहेर काढणं हे माझं काम आहे आणि मी तेच करतोय. असं म्हणत इकडे आता तो मोठा अगदी हिरो बनत असतो. मग त्याच वेळेला विचार करत असते सायली की नाही, काही झालं तरी प्रिया जर का या घरामध्ये आली तर सगळं बरबाद. आणि मग ती अर्जुन आणि ती रूममध्ये आल्यावरती ती अर्जुनला घडलेला प्रकार सांगायला लागते. अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही या सगळ्यामध्ये इतक्या अस्वस्थ का आहात? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, तुम्ही ऐकलं नाहीत का खाली ज्या वेळेला प्रिया ती अश्विन भाऊजींना आपल्या जाळ्यात ओढती आहे, अश्विन भाऊजी तिच्यासोबत लग्नाला तयार झालेत सांगा बरं तुम्ही मला. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, तिचा या घरात घुसण्याचा काहीतरी वेगळा डाव आहे आणि हा डाव आपण ओळखला पाहिजे. पण त्याआधी मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये जी मी केस ही शोधतोय ना त्यामध्ये मी सरंजामे नावाच्या एका व्यक्तीला भेटलो आणि त्या व्यक्तीचं मी फोनवरचं बोलणं ऐकलं आणि त्यावेळेला ती व्यक्ती फोनवरती जे बोलत होती ते आता अर्जुन सायलीला सांगतो. आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं. आता ज्या वेळेला अर्जुन ऐकत असतो त्यावेळेला सरंजामे सांगत असतात, बघा तुमच्या त्या रविराज किल्लेदार यांच्या मुलीला म सिद्ध करण्यासाठी जितके पैसे दिलेत ना त्याच्या चारपट पैसे तरी तुमच्या मुलीला सोडवायला लागतील. अर्जुनच्या समोर दोन सत्य येतात. एकतर सरंजामे हा एक पण करट करप्ट आदमी आहे, हा एक सत्य लक्षात येतं आणि दुसरं सत्य त्याच्या लक्षात येतं की आर म्हणजे रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे हे सिद्ध करायचं म्हणजे काय, म्हणजे काहीतरी गडबड आहे. आणि मग तो हे सगळं सायलीला सांग. सायली म्हणते काहीतरी गडबड आहे अर्जुन सर, आपल्याला या सगळ्यामध्ये आता काहीही करून आपल्याला हे सत्य शोधायलाच पाहिजे. काय करायचं, कसं करायचं, तुम्ही सांगू शकाल का? यावरती अर्जुन म्हणतो, आता पहिल्यात सगळ्यात पहिले मधुभाऊंच्याकडून तुम्हाला माहिती घ्यायला लागेल, कारण काहीही असेल ना तरी तन्वीला तन्वी सिद्ध करण्याची गरज का पडणार? ज्या वेळेला ती खोटी असेल मग ही माहिती कुठे मिळणार? ही माहिती फक्त मधुभाऊंकडे मिळू शकते, तुम्ही फोन करून विचारा. असं म्हटल्यावर ती सायली आता मधुभाऊंना फोन करणार. तेवढ्यात मधुभाऊ इकडे सांगत असतात आता इकडे जानकीला की हे बघ, तुझी आई इकडे तुला सोडून गेली, हे ते मी हे पेपर आहेत ना हे सगळे माझ्याकडे होते, काही जणांचे ह्या सगळ्यामध्ये पेपर आहेत, त्यात तुझा एक पेपर, काही पेपर प्रियाचे वगैरे पण असू शकतील. तुला तुझी आई स्वतः सोडून गेली कारण तुझ्या आईला काही आजार झाला होता आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ती स्वतःला वाचवण्यामध्ये असमर्थ ठरणार असं तिला ज्या वेळेला वाटलं ना त्यावेळेला तिने आता तुला आमच्या हवाली केलं. आणि तशीच कथा आहे ती म्हणजे प्रियाची काहीशी. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी हादरते आणि इतक्यात आता इकडे सायली जानकीला कॉल कर. त्यावरती आता सायली सांगायला लागते, खरं तर मला मधुभाऊंशी बोलायचं आहे जानकी, पण ना मला काय वाटतं माहिती आहे का, मधुभाऊंशी मी बोलण्याच्या ऐवजी तुला काहीतरी महत्त्वाची गोष्ट आधी मला सांगायची आहे. अगं तुला आपल्या आश्रमामधली तन्वी माहीत म्हणजे प्रिया माहिती आहे का? अगं ती ना आमच्या इथे तन्वी म्हणून आले, पण काहीतरी डाऊट आहे आम्हाला या सगळ्यामध्ये तिच्यावरती खूप मोठा डाऊट वाटतोय, त्यामुळे मला मधुभाऊंची चौकशी करायची आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच तिला जानकी, तू एक काम कर ना, तू मधुभाऊंशी बोलून घे, कारण आत्ताच मधुभाऊंनी मला माझ्यासुद्धा भूतकाळाचं सत्य सांगितलेलं आहे. तुला माहिती आहे का, मधुभाऊ काहीतरी सांगत होते की त्यांच्याकडे काही आहे प्रियाच्याबद्दलचं वगैरे, म्हणून मला अचानकपणे ही गोष्ट कळली. तू सुद्धा त्यांना आता फोन कर आणि त्यांना ती गोष्ट विचार. असं म्हणत आता इकडे ती अजूनही नाना किडनॅप झाल्याचं सत्य काही सांगत नाही, कारण सायलीला ऑलरेडी खूप टेन्शन असतं आणि म्हणून आता ती या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही. हे सगळं चालू असताना मग लगेचच सायली मधुभाऊंना कॉल मधुभाऊंना कॉल करून ती सांगते, मधुभाऊ खूप काहीतरी इथे गडबड चालू आहे. मधुभाऊ म्हणतात काय झालं? यावरती ती सांगते, मधुभाऊ तुम्हाला माहिती आहे का, तर आपली प्रिया प्रिया आहे ना आता अर्जुन सरांसोबत लग्न जमत नाही आहे, तर तिने आता धरलेलं आहे ते म्हणजे अश्विन भाऊजींना. यावरती मधुभाऊ म्हणतात ती आधीपासूनच अशीच आहे ना. यावरती मग आता सायली म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, या केसमध्ये ज्या वेळेला पुढच्या काही पुरावे शोधत आहोत त्यावेळेला एक सरंजामे म्हणून इन्स्पेक्टर आहेत, तर या सरंजामे इन्स्पेक्टरनी या आधीसुद्धा काही अशा केसमध्ये महिपतची मदत केलेली आहे असा तर अर्जुन सरांना संशय होता. म्हणून अर्जुन सरांनी त्याचा पाठलाग केला असता त्याच्या तोंडून एक वाक्य बाहेर पडलं की या सगळ्यामध्ये रविराज किल्लेदारचा रविराज किल्लेदारच्या मुलीला सिद्ध करण्यासाठी मी तुमची मदत केली आणि तीच मदत आता मला या सगळ्यामध्ये तुमच्याकडून आत्ता पुन्हा हवी. मला कळत नाही आहे की जर का प्रिया मुलगी होती तर मुलगी म्हणून सिद्ध करण्यासाठी गरज का पडली, काय झालं? मधुभाऊ तुम्ही मला काही सांगाल का? मधुभाऊ म्हणतात, मी तुला खरं सांगू का, तर मला ती मुळातच रविराज किल्लेदारची मुलगी आहे असा कोणताही पुरावा माझ्याकडे नव्हता. त्यामुळे मला काय वाटतं, मी तुला इतकी माहिती देऊ शकतो की माझ्याकडे जे फोटो आहेत ना तिचे, म्हणजे मी आता जानकीला पण फोटो दिले. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच सायली, हो मला जानकीने सांगितलं की तुम्ही ते फोटो तिला दिल्यामुळेच तिने मला सांगितलं की ताबडतोब तू मधुभाऊंना फोन कर, मधुभाऊंकडे ते फोटो आहेत. असं म्हटल्यावरती तुम्ही मला प्रियाचा फोटो पाठवा असं सायली सांगते आणि इथेच खूप मोठी आता गोम दडलेली असते. आता इकडे सायलीला मधुभाऊ तो फोटो पाठवणार आणि इकडे खूप मोठा स्फोट होणार असतो. त्याच वेळेला चिडलेली कल्पना आता मात्र सायलीवरती तावा तावाने येते, बघे माझ्या घरची सून होणार आहे तन्वी आणि तिच्याशी नीट बोलायचं, हे अशा लपून छपून काही काड्या करायच्या नाहीत, कळतंय का तुला? इकडे प्रिया विचार करते, हिला आधीच उगाच कळलं, हिला कळायला नाही पाहिजे, ही आता याच्यामध्ये काही खो घातला तर त्यावरती मग आता प्रिया थोडी गडबडते, कारण तिला माहिती असतं की सायली या सगळ्यामध्ये काहीतरी शोधून काढेल आणि मग मात्र आता मी अडकेन. या मूर्ख कल्पनाला काय गरज होती की या सगळ्यामध्ये आता सांगण्याची की मी हे केलं आहे आणि मी ते केलं आहे असं म्हणत प्रिया चिडचिड करायला लागते आणि प्रियाचा अंदाज बरोबर असतो. मग ज्या वेळेला मधुभाऊ सायलीला फोटो पाठवतात त्यावेळेला सायली ते फोटो आता इकडे अर्जुनला दाखवते आणि हे बघा फोटोची फ्रंट साईड बघा, बॅक साईड बघा, या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबड घोटाळा आहे. तुम्हाला कळतंय, ही तन्वी नाहीच आहे. म्हणून सरंजामेंना या वेळेला ते बोलले की मी कसं सिद्ध करायला तुम्हाला मदत केली, तेच सगळे हे सरंजामे त्याच वेळेला इथे होते. हे सगळं एकाच वेळची घटना आहे. म्हणजे विलासला त्या जेलमधून सोडवणं आणि विलासला जेलमधून सोडवल्यानंतर काहीच वेळामध्ये या सगळ्यामध्ये या घटना घडत गेलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, बस ही माहिती मिळाली ना, आता आपण या तन्वीचा कसा पर्दाफाश करायचा ते बघूया. असं म्हणत मग आता अर्जुनसुद्धा या सगळ्यामध्ये प्रियाचा पर्दाफाश करण्यासाठी सज्ज होतो. तोपर्यंत इकडे अर्जुन सांगतो, मी काहीतरी व्यवस्थित सगळे बाकीचे पुरावेसुद्धा गोळा करतो, मधुभाऊंना डॉक्युमेंट्स पाठवायला सांगा, कारण जर का आपल्याला अश्विनचं लग्न थांबवायचं असेल तर या सगळ्यामध्ये अश्विनचं लग्न थांबवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही करायला लागणार आहे, ते म्हणजे आपल्याला सगळे पुरावे पूर्णाजी, डॅड आणि मम्मासोबत सादर करायला लागतील, तरच आपण या सगळ्यामध्ये आता एवढं करू शकतो की ही तन्वी नाही आहे हे सिद्ध करून, ही किती खोटारडी आहे हे सिद्ध करून मगच आपण तिला या सगळ्यामध्ये आता अडकवू शकतो. त्यासाठी तुम्ही घाई करू नका. आता या सगळ्यामध्ये सायली खूप चिडलेली असते. ज्या वेळेला प्रिया येते आणि प्रिया सांगायला लागते, आता मी पूर्णपणे सुभेदारांची सून होणार, तोपर्यंत सायली आणि सायली सगळ्यात पहिले प्रतिमाला बोलवून घेते. प्रतिमाला बोलवल्यावरती ती सगळे पुरावे दाखवते, कारण तिला माहिती असतं की या सगळ्यामध्ये आपलं कुणीही काही ऐकणार नाही. जोपर्यंत प्रतिमा आत्यांना सगळं सत्य सांगून प्रतिमा आत्यांच्या तोंडून हे सत्य मी आई आणि पूर्णाई यांच्यासमोर आणत नाही तोपर्यंत माझ्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाही. आणि म्हणून ती आता एक गोष्ट करते, ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, ती प्रतिमाला बोलवते, प्रतिमाला पुरावे दाखवते. प्रतिमा तिला सांगते, तू काळजी करू नकोस, काही झालं तरी मी हिचं आता भांडं फोडल्याशिवाय राहणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली या सगळ्यामध्ये विचार करते की काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये आता हे सत्य समोर आणलंच पाहिजे. आणि सायली मग आता सगळ्यांच्या समोर हे सत्य कल्पना सगळे पुरावे दाखवते आणि सायलीच्या बाजूने ठामपणे उभी राहते. ज्या वेळेला कल्पना म्हणजे प्रतिमा हे सगळे पुरावे दाखवते त्यावेळेला पूर्णाजी आणि आता सगळेच जण हादर, काय आहे हे प्रतिमा, अगं हे कसले पुरावे आहेत? यावरती आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, हे सगळे पुरावे ही मुलगी तन्वी नसल्याचे आहेत.
ही मुलगी तन्वी नाही आहे, हे सत्य आता इकडे आपल्यासमोर आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता पूर्णाची हदरते. प्रतिमा काय बोलतेस? कल्पना म्हणते, अगं प्रतिमा, मी तर हिला सून म्हणून घ्यायचं ठरवते. प्रतिमा हे सगळं बोलल्यावर सायली खाडकन तिच्या एक मुस्काटीत पेटवते आणि आई, ही कोणत्याही प्रकारे तुमची सून होण्याच्या लायकीची नाही आहे. ही खोटारडी मुलगी आहे आणि ही या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त खोटंच बोलण्याचा प्रयत्न करते आहे. तुम्हाला लक्षात येत नाही आहे, हिने अश्विन भाऊजींना अडकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. असं म्हणत ती हाताला धर आणि प्रियाला घराच्या बाहेर काढते. तुला काय वाटलं, तू अश्विन भाऊजींना अडकवशील आणि मी या सगळ्यामध्ये गप्प बसेन? तुझे पुरावे सापडलेले आहेत, तू तन्वी नाही आहेस. मधुभाऊ लवकरच इकडे येतील आणि तुला या सगळ्यामध्ये आता बरोबर इंगा दाखवतील. आता सायलीने प्रियाची बरोबर हकालपट्टी केलेली आहे आणि तन्वी नसल्याचं सिद्ध.